करायची की तुम्ही उन्ही लाकडीच्या बाबतीमध्ये मी कधीही केलं नाही मी शिरसोडीचा पूल एक महत्वाचा मंजूर केला शिरसोडीचा पूल मंजूर केल्यानंतर काय झालं आता शिरसोडी मी बघा आपले विरोधक कसे हे तुम्हाला फक्त ऐकून घ्या फक्त शिवसोटीचा पूल गेल्यामुळं चारशे त्याच आपल्याला दळणवळ वाढणार आहे इंदापूरची बाजारपेठ वाढणार आहे हे काय मानून

ते कुठ तरी त्यांनी फॉर्म भरला फॉर्म भरताना म्हणले बघा काय चाललंय इंदापूर मध्ये गुंडा राज इंदापूर मध्ये गुंडा राज चाललाय सगळं हे चाललंय आणि कोणतं फायनान्सवाल एक पोरगा

साहेबांना आम्ही खरं आयुष्यामध्ये पक्ष सोडलेला नाही घड्या कधी मी सोडलेलं नाही विचारधारा आम्ही करणारे कार्यकर्ते आहोत आता पक्ष कोण सोडतय प्रत्येक निवडणुकीमध्ये चिन्ह कोण बदलतंय आपल्यासाठी सोडतंय किंवा स्वतःच्या स्वार्थासाठी सोडतोय हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे थांबा 頑張りおい。 काय बोलू तुमच्या गावातल्या मंडळींना सांगा नीट विचार करा माझी विनंती ते आपलेच आहेत त्यांना समजून सांगा बाबा भाऊ चांगलं नाही आहे आता मी तिसऱ्या बद्दल तर काहीच बोलत नाही तर विनाकारण मत माया घालू नका आणि मामाचे मदत कमी करू नका आणि परत नंतर तेवीस तारखेला तर ही मंडळी तुम्हाला काय करतील तुम्ही प्रामाणिकपणे सांगा लोकांचं सुख दुःखामध्ये लाकडीच्या लोकांबद्दल जसं मामाला तुमच्याबद्दल सुख दुःख वाटेल तसं तुम्हाला वाटू शकतात का <laughs>